Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शहरातील राजर्षी शाहू पुतळा चौक परिसरात अवैधरित्या मावा विक्री करणाऱ्या एका व्यक्तीला शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. किशोर बालाजू शंकू, वय 43, राहणार रेणुकानगर झोपडपट्टी असे अटकेतील आरोपीचे नाव असून त्याच्याकडून 6 किलो ओला व सुका मावा जप्त करण्यात आला आहे. शिवाजीनगर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आदर्श मंगल कार्यालयासमोर असलेल्या दत्त टी स्टॉलमध्ये जीवितास धोका पोहोचवणारा मावा विकला जात असल्याचे समजले. त्यानुसार बुधवारी रात्री पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकला असता सुगंधी तंबाखू व विविध पत्तींच्या मिश्रणाचा मावा विक्रीस ठेवलेला आढळला. या माव्यावर कोणतेही लेबल किंवा सुरक्षेसंदर्भातील वैधानिक माहिती नव्हती. त्यामुळे आरोग्याला गंभीर धोका असल्याने पोलिसांनी आरोपी किशोर शंकू याला ताब्यात घेतले आणि त्याच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल सुकुमार बरगाले यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. न्यायालयाने आरोपीला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.